साडे नऊ, अठ्ठावन्न नाही, साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार, एक हजार पन्नास, एक हजार अकराशे.
चारशे नाही नाही अरे शिंगाडे आता लिलाव केला, अशी काय करतात? कोणी अजून बोललाय ना? कोण बोलला नाही? बोलल्याशिवाय
आणि पैसे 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 नाही पैसे.
दोन हजार रुपये बोल.
कशा
दोन हजार रुपये.
मावशी, बाकरा कसा दिलाय?
या
कसा घेतला?
हे पंधराशेला घेतला.
पंधराशेला घेतला. म्हणजे महाग आहे का स्वस्त आहे? महाग आहे ना बरं. म्हणजे नारळी पौर्णिमा झाल्यानंतर.
हा, मग जाम बरं.
हा तेच. market market. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला शंका असेल की alibagचा fish market चालू झाला आहे की नाही, तर आपण तेच बघायला आलेलो आहोत. आणि जर चालू झाला असेल तर मच्छी किती रुपयाला भेटते आणि स्वस्त आहे की महाग आहे ते आपल्याला समजेल आता. आणि कोणत्या स्वरूपाची मच्छी आहे, छोटी मच्छी आहे की मोठी मच्छी आहे ते पण समजेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सोबत आज हर्षल आहे. तर आता बघूया आपण मच्छी कोणत्या स्वरूपाची आहे, म्हणजे को कुठली आहे ती. तर जाऊया आता market मध्ये, आहे की नाही चालू ते आम्हाला पण नाही माहिती. चला बघू. तर मित्रांनो, आज market फुल भरायचा, तर आज कमी दिसतोय, म्हणजे थोडाफार प्रमाणात थोडाफार प्रमाणात दिसतोय, तरी फुकट जाईल अशा आशेने आलेलो, पण आहे थोडाफार market. तर बघूया आज मा मच्छी काय आहे. सगळी छोटी छोटी मच्छी दिसते. हा, तर बघा आता लिलाव बघू आपण.
हे बघ, इथं हे बघ कॅमेरा.
मामा लिलाव झाला पाहिजे कडक, जाम जोरात आवाजान. हा शंभर टक्के
हजार द्यायचे, हजार द्यायचे, हजार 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 द्यायचे. पैसे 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 दे, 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 मी भरता, मी भरता, दे.
छोटी सगळी मच्छी.
हे बरोबर बरोबर, पैसे आता दे.
तर लिलाव बघूया आपला.
नाही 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 नाही
साडेतीनशे बोलते.
अरे आमची मग हाताने अजिबात नाही, अजिबात नाही, नाही नाही नाही.
ते दोनशे पण.
बाकी तीस तीस रुपये, दोन दोनशे नाही दिलं नाही.
दोनशे रुपये अडीचशे नाही चारशे चारशे थांब, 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 थांब. मग नाही काय काय ते देख, देख, देख. सारखं देख कसं देख सारखं देख कसं मोठे ते मग नाही तर नाही अजिबात नाही. सारखा मोठा नाही ते मोठे ते नाही ते नाही ते नाही आणि पैसे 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 नाही पैसे काढ. हे जे भर- साडे नऊ अठ्ठावन्न नाही साडे नऊ एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार पन्नास एक हजार अकराशे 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 शेवटचे लिलाव एकच अकराशे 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 बर याचे बोल अकराशे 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 द्यायचे आता.
त्याच्यावर तुझा देखील तरी पैसे धरते तो.
तिचे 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 पैसे द्या. नाही देत नाही नाही एक हजार दिले कोणी एक हजार असू दे एक हजार आता साडे नऊ देतात एक हजार कोणी देतात द्या पैसे द्या पैसे द्या पैसे काढा ते भरू नको काही
बोलून द्या. अकराशे रुपयाला मित्रांनो पापलेटांचा लिलाव झाला आहे. जवळपास एक पुरे असेल, म्हणजे एक पुरीमध्ये बावीस paplet. बघा अकराशे रुपये.
नाही पैसे नाही भरणार नाही.
तर मित्रांनो समोर आहेत सुभाष काका, त्यांना विचारूया आता market कधी चालू होईल आणि मच्छी जास्त कधी येईल market मध्ये. तर काकांची मच्छी विक मगाशी विकत होते काका, पण कमी मच्छी होती. तर काकांना विचारूया, काका market कधी चालू होईल?
market तसं चालू झालेलंच आहे, पण बोटी कमी जात असल्यामुळे मच्छी कमी आहे.
हा
बोटी भरपूर चालू नाही, जेमतेम दहा बारा बोटी चालू आहेत. बोटी जर भरपूर चालू झाल्या भरपूर, ते इकडे भरपूर म्हणजे भरपूर जाम प्रमाणात मच्छी येते.
हा हा चालेल, जागा नाही कारण
म्हणजे जागा चालायला जागा नाही, म्हणजे एवढी मच्छी, एवढी मच्छी असते. सगळे सगळ्या तऱ्हेची मच्छी असते. म्हणजे प्रत्येक
आणि बोटे आता कधी जातील आणि कधी आणखीन असं प्रॉपर असं market चालू? आता नारळी पौर्णिमा आले जवळ,
आज हा जवळजवळ तरी पण आज ही तारीख चौदा आहे, तरी ह्या महिन्याच्या म्हणजे एंडिंग पर्यंत पूर्ण बोटी सर्व चालू होईल.
म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत सर्व येतील या मोठी बोटे.
हा तारखेपर्यंत हा पूर्ण भरपूर
तर काका आतमध्ये तुम्ही जात असाल तर आतमध्ये पाणी वगैरे कसं आहे, म्हणजे जास्त रफ रफ आहे की शांत झालाय?
आता आता शांत, म्हणजे आत्ताचा मोसम शांत आहे, शांत आहे.
शांत आहे.
आता अजून आम्ही जर नेटवर बघितला मोबाईलला तर अजून बावीस तारखेपर्यंत शांत दाखवतो.
हा
आणि त्या- त्याच्यानंतर अजून का वारा माहित पण वारावर आम्हाला दाखवते बाबा उद्या वारा होणार आहे की नाही.
हा
आम्हाला दहा दिवसाचा अनुभव येतो मग त्याच्यावर नेटवरती काय वारा होणार होणार आहे.
हा आता ही तुमची बोट आहे ती म्हणजे किती दिवस आतमध्ये जाते?
हा,
काय आज गेली तर उद्या
मच्छी असली ना तर डेली पण येते, रोज पण येते.
हो काय? मग आता मच्छी आहे की कमी आहे?
नाही असं आमचे हे झाले आहेत ना ती भरती ओटीवरती आहे झाली लागतात डोली म्हणून त्याला म्हणजे एकादशी नंतर वाहन चालू जास्त भरती ओटी अं, जोरात चालू होतं तेव्हा ते आम्हाला मच्छी पडते.
हा
आणि जालीवाले दुसरे असतात त्यांना काय फरक नाही पडत, त्यांना इल म्हणजे भरती ओटी जास्त पाहिजे असं काही नाही, त्यांना मच्छीचा जागेवर असं तुम्ही मिळेल. आम्हाला भरती ओटीवरच मच्छी मिळते.
भरते.
हा, भरतीवर जाली लावायची, ओटी यायची आधी ओढायची, परत ओटीवरती लावायची.
तर धन्यवाद काका, तुम्ही चांगली माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, काकांनी चांगली माहिती दिली. जर तुम्हाला जर यायचं असेल market ला तर एक सव्वीस तारखेच्या नंतर तुम्ही market ला येऊ शकता. खूप खूप मच्छी भेटेल. म्हणजे आता मोठी मच्छी काय बघायला भेटते नाही, कारण मोठ्या ज्या बोटे आहेत त्या काय आतमध्ये गेल्याच नाही. तर सव्वीस तारखेच्या नंतर मच्छी पूर्ण market भरलेला दिसेल. आता तर खूप market कमी आहे. चला मित्रांनो, समोर
दोन हजार रुपये बोल.
कशा? दोन हजारला आहे चिंबोरी बघा. किती असतील ही?
ही पाऊन दोन कोडी आहेत.
दोन कोरी. एका कोरीमध्ये किती?
बावीस.
बावीस.
सर्व चारशेला देणार.
रावस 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 कसं दिलं म्हशी ताई? रावस कसं आहे?
तिन्ही पण
हा
दोन हजार.
काय दोन हजार.
निवडीचं काय चांगलं
मित्रांनो, श्रावण महिन्यातील पहिले पहिले bombil बघा समोर बघू शकता तुम्ही.
सुनीताचे
मावशी कसा घेतला पाट? मावशी
हा
मावशी पाटका कसा दिला?
या
कसा घेतला?
हे पंधराशेला घ्या.
पंधराशे लागला. म्हणजे महाग आहे का स्वस्त आहे? महाग आहे ना भरपूर. कमी दिसतात बोंबीला, असं कमी दिसतात.
कमी आहे कमी.
तर मित्रांनो पंधराशे रुपये पाटका म्हणजे महाग आहे भरपूर. मच्छीच नाही काय तर काय महागच असणार. मा समोर बघू शकता सोट कोलंबी आहे. इकडे छोटे paplet आले market मध्ये.
हे आता सोडीवर असते.
एका कोरी म्हणजे तरी पण किती साधारण असं म्हणजे अंदाज तरी बावीस.
बावीस.
आणि किती घेतील त्याचे?
आता त्याला हजार सांगितले त्याचे.
हजार रुपये सांगितले कोलंबी.
आपल्या दोन्ही आणि पाचशे द्यायचे, चारशे झाले.
सोट असते ना? सोट कोलंबी सोट आहे.
हा सोड.
गेले.
फिरायला पण जागा नसते एवढा market भरलेला असतो. आणि तिथे बघू शकता कमी गर्दी आहे. तर आपण आणखीन हे करू तरी पण हे बघा बोटी आता निघाल्यात जायला, म्हणजे आता नारळी पौर्णिमा जवळ आलंय तर आता बोटी निघाल्यात जायला, बर्फ वगैरे भरतात. एक दहा दिवसात मध्ये पूर्ण market चालू होईल. एक फक्त तुम्हाला दाखवायचा होता की market चालू झालाय का नाही ते, ते बघूया आपण, आणखीन बघू. बघा या बोटी सगळ्या सज्ज झाल्यात म्हणजे जायला आतमध्ये. म्हणजे या बोटी जातात ना ते दहा ते पंधरा दिवस आतमध्येच असतात. मग जेव्हा येतील तेव्हा भरपूर मच्छी घेऊन येतील, कारण ह्या दोन ते तीन महिन्यात कोणीच मच्छी म्हणजे कोणच कोली आतमध्ये समुद्रात जात नाही. तर बघू चला, तेव्हा पण येऊ आपण. आता पण बघा व्हिडिओ, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता तर मच्छी बघू आणखी किती रुपयाला आहे. जरा मच्छी महागच वाटते मला आज. चला तर मित्रांनो market मध्ये अशीच मच्छी बघायला भेटेल तुम्हाला, जास्त काही मोठे काहीच नाही बघायला भेटणार मच्छी. फक्त एक मला तांब बघायला भेटली ती चार पाच किलोची, बाकी सगळी अशीच मच्छी आहे. म्हणजे bombil आहेत, कोलंबी आहेत, शॉर्ट कोलंबी आहे, इकडे रावस आहे, paplet आहेत, लेपटे आहेत, सुरमई आहे. सुरमई पण छोट्याच आहेत, एकदम छोट्या आहेत. त्या बघा समोर दोन दिसत आहेत. अरे आतमध्ये इतक्या बोटी गेला नाही. पण समोर कोलबी दिसते, ती इथली नाही, बाहेरून आलेली. हे बघा छोटे कोलबी आहे, बाहेरून आले सर्व कोलबी. हे बघा ट्रक आलाय भरून, हा टेम्पो बाहेरचा आहे सर्व कोलबी. वाटे आहे कोलबी ताजीच, पण इथली दिसत नाही कोलबी.
नाही घेणार. अरे ते तुला देणार पण नाही कोण. मग नाही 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 तुला पाहिजे आठशेला घे. एक तर सातशेला घे. सातशे सारखे घ्या. नाही असू दे, असू दे. अरे तुला देते हो मी. नाही नाही आठशे रुपये घे ना पण. हा तुला
चांगले गेले मोठे.
आठशे आठशे हो देऊ तुम्हाला ही आठशे ना. देतो त्यांना आठशे. चला झाले आठशे. चल
आपली जास्त होते.
नाही मामी ते घेतात ते बघ. नाही बारीक आहे नाही. सहाशे आणि खालचे सातशे देते हाताने दे परत घेते मी.
paplet चा लिलाव
काय हे सातशे रुपयाने आवडी नऊशे ला आहेत, नऊशे ला पाहिजे, नऊशे बारक्याच आहेत, ताज्या आहेत. सात सातशे चांगले बोलला पाहिजे. सहाशे नी देव, सहाशे नी द्या. नाही त्याला पण नाही. पाहिजे काय तुम्हाला?
सातशे रुपये.
ठीक आहे का ते?
सारखं बघू शकता इकडे तेले बागडे.
काय केलं कारल्याचा?
तीनशे रुपये केले.
मित्रांनो, समोर बघू शकता मांदेलांचे जाले, मांदेला भरपूर भरलेले आहेत. मांदेला काढायची पद्धत बघा. मांदेला बघा किती म्हणजे मांदेला कुठलेच बघू.
ती आवरा मोठा डोंगर पडला ती बाया.
मांदेला रात्री गेला दादा.
हो रात किंवा ती बा पाणी मानी तर बरपडा तसंच घे.
हा कसा टोपला दिला दादा?
हा हा बाराशे हिरा हिरा तुझ्या
हा बाराशे रुपये,
तो सहाशेला.
सहाशे रुपये म्हणजे अर्धा टोपला.
कसे दिले कोलबी?
पाचशे रुपये, पाचशे रुपये ताजे आहे, अच्छे वाले आहे.
पाचशे रुपये.
हा, पाचशे रुपये टाक.
मित्रांनो, या ताटातली कोलंबी आहे ना ती पाचशे रुपयाची आहे.
वो ये पाचशे, ये चारशे, ये तीनशे, हा ये चारशे,
ही तीनशे रुपयाची आहे.
आणि सरगे
ही चारशे रुपयाची आणि हे आणि हे पंधराशे रुपयाचे बघा.
ये पंधराशे. हा, ताजा आहे, ताजा आहे दादा, ताजा आहे, ताजा आहे.
थोडे महाग आहे मच्छी.
हा.
कमी नको, जास्त सांगायचं. इकडे बघा कोलंबी कसा वाटा दिलाय?
ही सर्व सर्व हजार रुपयाचे
नाही नाही, वाटा कसा दिला? सर्व.
सर्व.
हे बाबा दे माझा काढ फोटो बॅनरला.
हा घ्या. हे कुठनं आले कोलबी?
कोलबी आहे ती डोलीची. ये भाय देख तलवार.
सोट सोट आहेत ना
सोट आहे सोट. किती आहे?
कोलबी बघा.
यो यो आयलाय येसू हुकवाल, येसू हुकवालच्या बोटीचा मदिलाच्या जावल्याचा आणि ग.
किती द्यायचे नाही पहिलाच बोल, मग नको.
तिला शेपटर बाय.
मी पन्नासच कमी करीन, पाचशे झाले साडेचारशे घेईन मी.
हे देख, तुला आहे वाटा लावून दाखवत आहे.
हा वाटे लावून मी घाटे लावून नको दाखवायला.
काय करणार
बोला आता चारशे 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 रुपये चारशे रुपये चारशे चारशे दे पुढे चल. चारशे चारशे नाही नाही अरे शिंगाले आता लिलाव केला, अशी काय करतात?
कोणी अजून बोललाय ना कोण?
कसा कोण बोलला नाही, बोलल्याशिवाय. चारशे चारशे रुपये चारशे चारशे द्यायचा पुढे ना. अडीचशे नाही येणार. नाही नाही राहू दे, अडीचशे नाही येणार. असू दे, शिंगाले आहे काय पालकुटात. अडीचशे नाही येणार, चारशे रुपये घेईन मी. नाही अडीचशे कसे द्या, तू तीनशे बोलली तेवढे घे, तीनशे घे.
समोर काट्या बघू शकता, काट्या शिंगाल्या मिक्स आहेत. चारशे रुपयाला भरपूर आहेत मच्छी.
दे पैसे दे पैसे.
समोर मित्रांनो तांब बघू शकता. मावशी कशी दिली?
हा, ती दिली पंचवीसशेला दिली.
पंचवीसशे रुपयाला तांब आहे. जवळपास चार पाच किलोचे असेल ना.
तिकडे जा अय भाऊ.
मच्छीचा सुळसुळाट लागला मित्रांनो. मावशी paplet कसे आहेत?
ही सर्व सव्वा पाचशेला देते.
सव्वा पाचशे.
आणि कोलंबी अकरा अकरा.
market कधी चालू होईल?
हा,
market प्रॉपर असा कधी चालू होईल?
अजून दहा दिवस आहेत.
दहा दिवस लागतील ना, म्हणजे नारळी पौर्णिमा झाल्यानंतर.
हा, नंतर तीनशे रुपये कोरी, बावीस तीनशे रुपये बाप.
हा, तेच आपल्याला मित्रांनो दाखवायचं होतं की market चालू झाला आहे का नाही झाला आहे, कारण कमेंट भरपूर येत होत्या.
कोलंबी वीस रुपये किलो नंतर.
वीस किती?
नाही नाही, पन्नास रुपये. ही शंभर रुपये काय शंभर रुपये किलो.
हा हा, इकडे पण बघा कोलंबी. market आज कमी भरलाय, कमी म्हणजे खूपच कमी आहे. इथे चालायला जागा नसते, भरपूर गर्दी असते. पण आज मच्छी पण बारीक दिसतंय. तर मित्रांनो फायनली आपण market एक्सप्लोर करून झाला. तर दाखवायचा एकच उद्देश होता की market चालू झाला की नाही. market चालू झालेला आहे पण कमी प्रमाणात झालेला आहे. जेव्हा स आपला नारळी पौर्णिमा होईल त्याच्यानंतर market प्रॉपर चालू होईल. तर नक्की व्हिजिट करा market ला. आणि जरा आता थोडं महाग आहे कारण नवीन आता चालू झालं आहे market. तर चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.